नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री विजय विठ्ठल विद्याप्रसारक संस्था सोन्याळ येथील संस्थेत कोणताही गैरप्रकार नाही, पत्रकार परिषदेत दिली माहिती. सोन्याळ, तालुका जत येथील विजय विठ्ठल विद्याप्रसारक संस्था यांच्यावर केलेले आरोप चुकीचे आहेत व राजकीय सूडबुद्धीतून केले जात आहेत. याबरोबरच या ज्ञान मंदिरामध्ये कोणत्याही राजकारण्यांना घेऊ नये. स्थानिक गाव पातळीवरील समाजकंटकांनी एक व्यवस्थित संस्था चालवत आहेत, असे असताना देखील कोणत्याही प्रकारचा बाधा आणू नये. शाळा व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने सुरू असल्याचं शालेय संस्था संचालकांनी सांगितलंय. प्राचार्य निवड प्रक्रिया प्रशासकीय विषय, न्यायप्रविष्ट विषय आहे, असे असताना देखील आता प्रशासकीय नियंत्रणाखाली संस्था चालवत आहे, त्याबद्दल कोणताही गैरवावर शक्यच नाही. या शाळेतील शिक्षकांची वेळोवेळी पगार होत आहेत, याबाबत कोणत्याही शिक्षकांची तक्रार नाही. याबरोबरच या शाळेमधील वसतिगृह व्यवस्थित सुरू सुरू आहे. संस्थेत कसल्याही प्रकारचा गैरव्यवहार नाहीत, असे शालेय संस्था संचालक आज पत्रकार परिषदेत माहिती बैठकीत बोलताना सांगितलंय. तसेच यापुढील काळात संस्थेची विनाकारण बदनामी करू नये, अन्यथा जशास तसं उत्तर दिलं जाईल. संस्थेत कोणताही गैरप्रकार होणार नाही याची काळजी संस्थाचालक घेत आहेत.
मी श्रीशैल बिरादार, सोन्याळ गावचे श्री विजय विठ्ठल विद्याप्रसारक संस्था सोन्याळ येथे सगळे कामकाज आणि सगळे शिक्षण व्यवस्था आणि बोर्डिंग सगळे व्यवस्थित चालू असताना गावातले राजकारण वगैरे ते काय शाळेत आणून काहीतरी पेपरमध्ये म्हणा, ते चॅनलमध्ये दिले होते. ते सगळे तसं काय नाही, सगळे योग्य पद्धतीने आहे. शिक्षकांची पगार व्यवस्थित आहे, काही अडचण नाही आणि वसतिगृहसुद्धा व्यवस्थित चालू आहे, तशी काही अडचण नाही. कुठल्याही 3 महिन्याचे आता प्रभारी मुख्याध्यापक म्हणून दिले होते, आता मुदत संपलेला आहे. आता 2-3 दिवसात परत येईल ती ऑर्डर आणि मास्तर पगार वगैरे कुठल्याही थांबलेलं नाही. सगळे कामकाज व्यवस्थित चालू असताना तरीसुद्धा पेपरमध्ये वगैरे हे दिलेलं हे बरोबर नाही. व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
विठ्ठल भीमण्णा बिरादार, सोन्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली, महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्ष. हायस्कूलमध्ये हे काहीतरी पेपरमध्ये दिलं आहे, ही खोटं आहे. मग ही हायस्कूल व्यवस्थित चाललेलं आहे. मग हायस्कूलचे आम्ही डायरेक्टर बी आहे. मग हायस्कूलमध्ये काय हे हायस्कूलचे अडचण काही नाही. मास्तरचे ते 3 महिने टेम्पररी दिलेले होतं, पुन्हा हे व्यवस्थित पगार बिगार झालेलं आहे. मग पुन्हा हे वस्तीसाली गृहसहित चांगलाच चाललेला आहे. मग त्या.